नामदेव पाटील यांच्याकडे दूरदृष्टी व उत्कृष्ट संघटन कौशल्य आहे, पृथ्वीराज चव्हाण यांचे प्रतिपादन. सत्यजित ग्रुपचे नामदेव पाटील आप्पा यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. नामदेव पाटील यांनी मिळवलेले यश हे त्यांच्या चिकाटीने व कष्टाने मिळालेले आहे. त्यांच्याकडे दूरदृष्टी, कष्टावर निष्ठा असे गुण आहेत, असे गौरवोद्गार माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी नामदेव पाटील आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात काढले. यावेळी मध्य प्रदेशमधील धारचे माजी आमदार करणसिंह पवार, अजित पाटील चिखलीकर, मनोहर शिंदे, धनाजी काटकर, निवास थोरात, राजेंद्र चव्हाण, शंकरराव खबाले, नीलम एडगे, विद्याताई थोरवडे, गीतांजली थोरात, अर्चनाताई पाटील, झाकीर पठाण, इंद्रजित चव्हाण, राहुल चव्हाण, फारुख पटवेकर, राजेंद्र यादव, मोहनराव शिंगाडे, अशोकराव पाटील, प्रदीप जाधव आदींसह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. नामदेव पाटील यांनी आपला वाढदिवस आपण ज्या भागाचे प्रतिनिधित्व करतो त्या भागातील काँग्रेस कार्यकर्त्यांसमवेत साजरा केला, ही बाब उल्लेखनीय असल्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले. यावेळी नामदेव पाटील यांनी कुटुंबियांच्या साथीमुळे मला माझ्या व्यवसायात यश मिळवता आले, तसेच राजकीय जीवनात माझी ओळख पृथ्वीराज चव्हाण बाबांच्यामुळे निर्माण झाली असल्याचे सांगितले. सत्यजित ग्रुपचे नामदेव पाटील आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त कराड व परिसरातील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून नामदेव पाटील आप्पा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नामदेव पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कराड व परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, काँग्रेसचे कार्यकर्ते, विविध मान्यवर यांनी उपस्थित राहून नामदेव पाटील आप्पा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांचे कुटुंबीय, सत्यजित ग्रुपच्या विविध संस्थांचे पदाधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.